फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत मनू भाकर या भारताच्या महिला नेमबाजाने सरबजोत सिंग याच्या जोडीने आज इतिहास घडवला. दहा मीटर एअर पिस्टल मिश्र प्रकारात भारताने कांस्य पदक जिंकले. तसेच एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदके जिंकणारी मनू भाकर ही भारताची पहिली एकमेव खेळाडू ठरली आहे. परंतु आज जगात नावारूपाला आलेली ही मनू भास्कर एकेकाळी तिलाच पिस्तुलाचा परवाना मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागला होता. त्या संघर्षातून तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये दोन कांस्य पदकांपर्यंत गवसणी घालण्याचा मनू भाकरचा हा प्रवास कसा राहिला ते पाहू या व्हिडिओमधून. मनूचा जन्म हरियाणातल्या झज्जर जिल्ह्यातील गोरिया गावात झाला. चौदा वर्षाची होईपर्यंत मनूने हेन लँगलॉन, मणिपुरी म मार्शल आर्ट तसेच मुष्टियुद्ध, टेनिस आणि स्केटिंग अशा खेळांमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली. या स्पर्धांमध्ये राष्ट्रीय स्तरावर तिने पदके मिळवली. तसेच तिने दोन हजार सतरा एशियन कनिष्ठ अजिंक्यपद स्पर्धेत रौप्य पदक प्राप्त केले. केरळमध्ये झालेल्या दोन हजार सतराच्या राष्ट्रीय खेळात मनूने सुवर्णपदक जिंकले आणि एका वर्ल्ड कप स्पर्धेत ती पदक विजेती ठरली. हिना सिंधूचा तिने पराभव केला आणि सिंधूच्या अंतिम फेरीत दोनशे बेचाळीस पूर्णांक तीन गुण मिळवून दोनशे चाळीस पूर्णांक आठ गुणांची तिने गुणांचा तिने विक्रम मोडला. पहिल्यांदा दहा मीटर एअर पिस्तूलमध्ये मनू भास्कर हिने दोन वेळेच्या ऑलिम्पिक चॅम्पियन मेक्सिकोच्या अलेजंद्र झावलाला पराभूत करून सुवर्णपदक जिंकले. झावलाच्या विरुद्ध अंतिम फेरीत तिने दोनशे सदोतीस पूर्णांक पाच गुण मिळवले. दहा मीटर एअर पिस्टल मिश्रित संघात वर्ल्ड कपमध्ये मनूने दुसरे सुवर्णपदक जिंकले. ओमप्रकाश मिथरवालसोबत तिने हे ही कामगिरी केली होती. मनू भाकरने पहिल्या महिलांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात दोन हजार अठरामध्ये राष्ट्रकुल स्पर्धेत दोनशे अठ्ठ्याऐंशी चारशे गुण मिळवून अंतिम फेरीत पात्रता गाठली. दोन हजार अठरामध्ये आशियाई स्पर्धेत तिने पंचवीस मीटर पिस्तूल प्रकारात पात्रता फेरीत गेमचा विक्रम पाचशे त्र्याण्णव नोंदवला. युवा ऑलिम्पिक दोन हजार अठरामध्ये मनू भाकरने दोनशे छत्तीस पॉईंट पाच गुणांसह महिलांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात पॉईंट टेबलमध्ये पहिल्या क्रमांकावर स्थान पटकावले. युवा ऑलिम्पिकच्या उद्घाटन सोहळ्यात भारतीय ध्वजवाहक म्हणून तिला मान मिळाला. सोळा वर्षाची मनू भारताची पहिली नेमबाज आणि भारताची पहिलीच महिला ॲथलीट देखील ठरली. फेब्रुवा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये तिने दिल्ली येथे झालेल्या विश्वचषकातील दहा मीटर एअर पिस्टल प्रकार मिश्र प्रकारात सुवर्णपदक जिंकले. मे दोन हजार एकोणीसमध्ये मनूने म्युनिक विश्वकप चषकातील चौथ्या स्थानावर दहा मीटर पिस्तूल स्पर्धेत दोन हजार वीसच्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये देखील ती पात्र ठरली. परंतु खूप लोकांना कमी लोकांना माहिती आहे की ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीत भारताला दोन कांस्य पदक मिळवून देणाऱ्या मनू भाकरला एकेकाळी पिस्तुलाच्या परवान्यासाठी अडीच महिने वाट बघावी लागली होती, संघर्ष करावा लागला होता. सामान्यतः इतर खेळाडूंना हा परवाना एका आठवड्यात मिळतो. मात्र परवाना मिळवण्याच्या या प्रक्रियेमध्ये ची आठवण सांगताना मनूचे वडील रामकिशन भाकर म्हणतात की मे दोन हजार सतरामध्ये मी परदेशातून पिस्तूल आणण्यासाठी अर्ज केला होता, परंतु माझा अर्ज झज्जर जिल्हा प्रशासनाने रद्द केला. त्यानंतर हे प्रकरण मीडियाने उचलून धरल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी पिस्तुलाची परवानगी दिली आणि त्यानंतर अडीच महिन्याच्या प्रतीक्षेनंतर मनूला हा परवाना मिळाला होता. मनूच्या शाळेतील मित्र तिला ऑलराऊंडर म्हणतात, कारण तिने boxing, athletics, skating, judo, karate या सगळ्या खेळांमध्ये नशीब आजमावून बघितलं आणि उत्कृष्ट कामगिरी देखील तिने केली. तर अशा या ऑलराऊंडर मनू भाकरने आज भारतासाठी खरोखरच ऐतिहासिक अशी कामगिरी केली आहे. म्हणून नेमबाज मनू भाकरचा हा जीवनपट एक प्रेरणादायी असा प्रवास आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये आवर्जून नमूद करा व हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हे चॅनल जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आमचे चॅनल असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अवश्य सबस्क्राईब करा.